परिश्रमाने वाटचाल केल्यास उद्दिष्टपूर्ती शक्य, शंकरानंद बनशंकरी यांचं प्रतिपादन. मलिकवाडमध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. ध्येय निश्चित करून परिश्रमानं वाटचाल केल्यास त्यामध्ये अडचणी, संकट, गरिबी, परिस्थिती फार निरर्थक ठरतात. केवळ शिक्षणानं बलाढ्य होता येतं आणि बलाढ्य झाल्यावर सर्व स्वप्न पूर्ण करता येतात. बलाढ्य व्यक्तीभोवतीच लोक घिरट्या घालू लागतात. त्यासाठी ध्येय गाठण्यासाठी परिश्रम करावं, असा सल्ला कर्नाटक राज्य लेखापरीक्षण विभागाचे संयुक्त संचालक, जॉईंट डिरेक्टर शंकरानंद बनशंकरी यांनी दिलाय. मलिकवाड, तालुका चिक्कोडी येथे महाशिवरात्रीनिमित्त मल्लिकार्जुन महादेव मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीनं आयोजित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. श्री बनशंकरी म्हणाले की कुठल्याही विद्यार्थ्याला कुठलंही ध्येय साध्य करता येतं. लंगड्या सबबी सांगून स्पर्धेतून बाजूला राहण्यापेक्षा त्याला भिडून आपण यश संपादन केल्यास आपल्याला समाजात मानाचं स्थान मिळतं. आपल्याला समाजात मानाचं स्थान मिळवायचं असेल तर यासाठी प्रयत्न करून यश मिळवणं आवश्यक आहे. आजकाल स्पर्धा वाढत असली तरी पर्यायही भरपूर तयार झालेत. केवळ अभ्यास करून अधिकारीच व्हायला पाहिजे असं नाही. शिवाय या एका गोष्टीमुळे जीवनात सर्व यश आपल्याला पायघड्या घालून प्रतीक्षा करू लागतं. त्यासाठी आपण केवळ मोठी स्वप्न बघण्याबरोबरच त्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जीवतोड प्रयत्न करायला हवे. आज केंद्र सरकार असो व राज्य सरकार यामध्ये अनेक सरकारी नोकरींसाठी संधी उपलब्ध आहेत. परिस्थिती काहीही अडचण ठरू शकत नसल्याचं अनेक अधिकाऱ्यांच्या यशावरून तुम्हाला दिसून येईल. बहुतांश अधिकारी संकटातून मार्ग काढत यशस्वी झालेले आहेत. त्यासाठी माध्यमिकच्या वर्गात असतानाच आपण स्पर्धा परीक्षांसारखा अभ्यास केल्यास आपल्याला लवकरच यश प्राप्ती होईल. कर्नाटक लेखापरीक्षण विभागाचे प्रशिक्षणार्थी उपसंचालक शेखर पुजारी म्हणाले की स्पर्धा परीक्षा ही काही फार मोठी गोष्ट नाही. त्यासाठी नियोजनबद्ध अभ्यास केल्यास सहज साध्य होऊ शकते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणताही न्यूनगंड न बाळगता अभ्यास करून यश मिळवावं. आजकाल पदवी कुठल्याही क्षेत्रातील असली तरी स्पर्धा परीक्षा सोपी झाली आहे, कारण वाणिज्य विभागाच्या पदवीधरांसाठी विशेष करून लेखा परीक्षण खात्यात संधी मिळत आहे. त्यामुळे या विभागातील विद्यार्थ्यांना ही संधी प्राप्त झाली आहे. यावेळी निवृत्त मुख्याध्यापिका सुलोचना कोळी यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेऊन खेड्यातूनही चांगलं यश गाठू शकता, त्यासाठी सर्वांनी मेहनत करावी. विशेष करून मुलींनी आपल्या शिक्षणात यशस्वी होण्यात आघाडीवर असल्याचं सांगितलं. गुरुदत्त कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, वायुसेनेतील जवान राजेंद्र सुतार यांनीही मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर चिदानंद कोरे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक अण्णासाहेब इंगळे, ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, उपाध्यक्ष शिवानंद हिरेमठ, राजेंद्र पाटील, दिलीप कांबळे, MG Sankpal, Subhash Sankpal, ग्रामपंचायत सदस्य शमा जमादार, अनिल लकोळे, लक्ष्मी नडविनमणी उपस्थित होते. मंडळाचे पदाधिकारी सुधीर पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. चंद्रकांत शिरोळे व महांतेश पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. शिवानंद हिरेमठ यांनी